कुंभराशी जून महिना ठरेल अत्यंत भाग्यवान शुभ कार्याची सुरुवात होईल आणि या शुभ घटना घडतील म्हणजे घडतीलच कुंभराशी घेऊन दोन हजार पंचवीस मासिक राशी भविष्य कुंभराशी यावेळी जून महिना कमाईच्या बाबतीत खूप खास असणार आहे खरंतर या महिन्यात मिथून राशीत एक अतिशय प्रभावशाली त्रिग्रही योग तयार होईल ज्योतिषशास्त्रात त्रिग्रही योग हा राजयोगसारखेच परिणाम देणारा मानला जातो त्या योगात लोकांची आर्थिक स्थिती मजबूत राहते आणि प्रगती शक्यते शक्यता आहे मिथून राशीत सूर्य बुध आणि गुरुचा त्रिग्रही योग असल्याने कुंभ राशींच्या लोकांना भरपूर उत्पन्न मिळेल सूर्याच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला प्रसिद्धी मिळेल बुधग्रहाच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल दुसरीकडे गुरु तुम्हाला व्यवसायात पैसे कमवण्याची संधी देईल याचा अर्थ असा की जून महिना हा कुंभ राशींसाठी करिअर आणि पैशाच्या बाबतीत यशाने भरलेला असेल चला तर मग जाणून घेऊया कुंभ राशींचे जून दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे कुंभ राशींच्या लोकांसाठी जून महिना हा नवीन संधीने भरलेला असेल कामाच्या ठिकाणी रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू होतील आणि तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे आशीर्वाद मिळतील आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल आणि तुमच्या योजनांना गती मिळेल जे सरकारी सेवा किंवा कायदेशीर क्षेत्रात आहेत त्यांना यश मिळण्याची चांगली शक्यता आहे भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना काही आवाजांचा सामना करावा लागू शकतो परंतु योग्य निर्णय नफा मिळवून देईल घराशी संबंधित खर्चात वाढ होऊ शकते महिलेच्या सल्ल्याने आर्थिक लाभ शक्य आहे व्यवसायात काहीतरी नवीन केल्यास तुम्हाला यश मिळेल कुंभराशी तुमच्यासाठी जून महिना खूप खास असू शकतो तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळू शकेल तुमच्या बुद्धिमत्तेमुळे आणि शहाणपणामुळे तुम्ही अनेक क्षेत्रात यश मिळू शकते शिक्षण क्षेत्रातही तुम्हाला फायदा होऊ शकतो स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते त्यासोबतच कुटुंबाकडून काही मोठी चांगली बातमी मिळू शकते घरात आनंदाचे वातावरण असेल उत्पन्नात झपाट्याने वाढ होऊ शकते यासोबतच आर्थिक परिस्थिती चांगली राहील तुमच्या आरोग्याबद्दल थोडे सावधगिरी बाळगा कुंभराशी जून दोन हजार पंचवीसचा महिना तुमच्यासाठी एका नवीन अध्यायाची सुरुवात करेल या महिन्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यात नवीन संधी आणि आव्हानांना देखील सामोरे जावे लागू शकते तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला तुमचा आत्मविश्वासाने संयम वाढवावा लागेल जून महिन्यात जून महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्यासाठी खूप अनुकूल काळ असण्याची शक्यता आहे तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला एखाद्या शुभचिंतकांची प्रेरणा आणि आशीर्वाद मिळू शकतात तुमच्या प्रयत्नांचे परिणाम तुमच्या अपेक्षानुसार असतील तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल आणि ते तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करेल त्याशिवाय तुमच्या व्यस्त आयुष्यानंतर तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढण्याची संधी मिळेल जेणेकरून तुम्ही स्वतःलाच ताजेतवाने ठेवू शकाल तुम्हाला एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी देखील मिळू शकते ज्यामुळे तुमचे आध्यात्मिक ज्ञान वाढेल विद्यार्थ्यांसाठी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा चांगला काळ आहे म्हणून त्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करावेत राशीत जून दोन हजार पंचवीसमध्ये तुमचा व्यावसायिक जीवनात नवीन संधी आणि यश मिळण्याची शक्यता आहे जर तुम्ही कोणतेही नवीन काम किंवा भागीदारी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला अनुकूल परिणाम मिळण्याची अपेक्षा आहे तथापि तुम्ही तुमच्या स्पर्धकांच्या क्रियाकल्पांकडे दुर्लक्ष करू नये त्यांच्या रणनीती समजून घेतल्याने आणि त्यानुसार तुमची रणनीती तयार केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात पुढे जाण्यास मदत होईल त्याशिवाय तुम्ही निर्णय घेण्यात वेळ घालवू नका जलद आणि अचूक निर्णय घेतल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात पुढे जाण्यास मदत होईल तरुणांसाठी त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी हा खूप चांगला काळ आहे ते त्यांचे विशिष्ट ध्येय साध्य करू शकतील आणि त्यांच्या कारकिर्दीच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांनी कनिष्ठांमध्ये चांगला समन्वय असेल ज्यामुळे तुमचे ध्येय साध्य करणे सोपे होईल कुंभराशी जून दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या वैयक्तिक आयुष्यात आनंद शांती आणि प्रेम राहण्याची शक्यता आहे पती पत्नीमधील नात्यात विश्वास आणि सहकार्याची भावना खूप महत्त्वाची आहे म्हणूनच एकमेकांबद्दल प्रेमाने पाठिंबा कायम ठेवा त्याशिवाय प्रेमसंबंधामध्ये नातेसंबंध व्यवस्था व्यवस्थापित करण्यासाठी समजूत समजूतदारपणाने संवेदनशीलता आवश्यक आहे एकमेकांच्या भावनांचा आदर करा आणि तुमचे नातेसंबंध मजबूत करण्यासाठी एकत्र काम करा या काळात तुमच्या नातेसंबंधामध्ये प्रेम विश्वास आणि समजूतदारपणाची भावना कायम ठेवल्याने तुमच्या वैयक्तिक जीवनात शांती आणि आनंद मिळेल कुंभराशी जून महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल कारण हंगामी आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात स्नायूंचा ताण आणि वेदना नाही यांसारख्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात म्हणूनच या हंगामात स्वतःचे रक्षण करण्यासाठी आवश्यक पावले उचला तुमच्या आहारात संतुलित आणि पौष्टिक पदार्थांचा समावेश करा पुरेसे पाणी प्या आणि नियमित व्यायाम करा याशिवाय हंगामी आजार टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्या कुंभराशी जून महिन्याच्या सुरुवातीलाच सुरुवात लांब किंवा कमी यंत्राच्या प्रवासाने होऊ शकते हा प्रवास शुभ आणि फायदेशीर ठरेल प्रवासादरम्यान तुमचे प्रभावशाली लोकांची संबंध निर्माण होतील महिलां महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या शुभेच्छांचा पूर्ण पाठिंबा मिळेल अशा परिस्थितीत तुमची दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होतील या काळात तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही तुमचे काही जुने कर्ज फेडू शकाल कर। कुंभराशींच्या जा जातकांना जे बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात आहेत त्यांना महिन्याच्या सुरुवातीलाच कुठून तरी चांगली ऑफर मिळू शकते चांगली बातमी मिळू शकते जी त्यांनी सोडू नये अन्यथा त्यांना अशी संधी मिळण्यासाठी बऱ्याच काळ पाठ पाहावी लागू शकते कुंभराशी या महिन्यात तुम्ही कोणालाही असे कोणतेही वचन देऊ नये जे नंतर पूर्ण करण्यात तुम्हाला अडचण येऊ हो शकतात महिन्याच्या उत्तरार्धात तो तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे त्या काळात नातेवाईकांसोबतच निर्माण झालेले गैरसमज दूर होतील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवाल या काळात व्यवसायात पैशांचा ओघ कायम राहील आणि संपत्ती वाढेल जर तुम्ही किरकोळ समस्यांकडे दुर्लक्ष केले तर तुमचे आरोग्य सामान्य राहील कुंभराशी या महिन्यात तुमचे आरोग्य आणि तंदुरुस्ती चांगली राहील ऊर्जेची पातळी वाढवण्यासाठी नियमित शारीरिक हालचालींना प्राधान्य द्या तुमच्या आहाराचा मागावा ठेवा तुमची एकूण चैतन्यशीलता टिकून ठेवण्यासाठी पोषक तत्वांचे संतुलित सेवन शोषित करा ध्यान किंवा योगामुळे ताण कमी होतो होण्यास आणि मानसिकता स्पष्ट येण्यास मदत होते थकवा टाळण्यासाठी तुमच्या शरीरातून येणारे सूक्ष्म सिग्नलकडे लक्ष द्या कायमस्वरूपी फायद्यांसाठी तुमच्या जीवनशैलीचा अनुकूल अशी आरोग्य दिनश्चर्या राखा या महिन्यात तुमची शुभारंभ हा नीलमन्यांनी चांदी आहे महिन्यातील भाग्यवान संख्या ही तीन आणि चोवीस आहे एकंदरीत पाहता कुंभराशीसाठी हा महिना शुभ ठरणार आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ